आगामी निवडणुका लक्षात घेत प्रत्येक पक्ष जोरदार पक्षबांधणी करताना दिसून येतोय. यातच बदलापुरात शिवसेनेचे मोठे वर्चस्व असून पक्ष आणखी मजबूत करण्यासाठी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली विशेष प्रयत्न केले जात आहेत. अशातच आता खरवई परिसरात शिवसेना शाखेचं उद्घाटनही शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या शाखेतून नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी विशेष प्रयत्न हे शिवसैनिकांकडून केले जाणार आहे. मागील काही वर्षात खरवई परिसराचा झपाट्यानं विकास झाला. या नागरिकांना सोयीसुविधांचा अभाव राहू नये यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून शाखा सुरू करण्यात आली. विभाग प्रमुख आकाश जमदरे, शाखा प्रमुख गणेश जमदरे, समाजसेवक देवीदास भगत, राजेश शिंगटे, सतीश जमदरे, महेश फुटाणे यांच्या माध्यमातून शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडे नागरिकांच्या समस्या मांडण्यात येणार आहे. शाखा नसताना देखील या शिवसैनिकांनी परिसरातील अनेक नागरिकांच्या समस्या सोडवल्या. शनिवारी गावदेवी मंदिराच्या बाजूला शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख बाळाराम कामरी, उपशहर प्रमुख मंगेश धुळे, सुभाष गोरे, युवा मित्र वरुण म्हात्रे यांच्यासह शहरातील शिवसैनिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरवई गाव आज शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये आज विभाग प्रमुख आकाजी जमदरे यांच्यावर जबाबदारी दिलेले आहेत. तसेच समाजसेवक देवीदास भगत, राजेश सिंगटे, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी चेतन धुले, मंगेश धुले, दिलीप बैकर, गणेश जमदरे शाखा प्रमुख हे सर्व या विभागात शिवसेनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम करत असतात. नेहमीच ज्या ज्या वेळेस त्यांना गरज लागेल प्रशासकीय कामांसाठी तेव्हा तालुका प्रमुख आणि मी शिवसेना शहर प्रमुख या नात्याने नेहमीच त्यांच्या मागे असतो. परंतु हा खरवई विभाग आता गाव न राहता या ठिकाणी मोठ्या मोठ्या गगनचुंबी इमारती झालेल्या आहेत. तर या इमारतीमध्ये सर्व मुंबईवरून येणारे लोक या ठिकाणी राहतात. तर त्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक नागरिकाला सर्व नागरिक सुविधा या विभागात पुरवण्यासाठी एक शिवसेना कार्यालयाची आवश्यकता येते. जे बाळासाहेबांनी आम्हाला जो कानमंत्र दिलेला आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, त्या हेतूने या कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. नक्कीच प्रत्येक नागरिक या कार्यालयात येऊन त्याला कुठच्याही प्रकारचं पाण्याची अडचण असो, लाईटची अडचण असो, नगरपालिकेची स्वच्छतेची अडचण असो, टॅक्सची अडचण असो, प्रत्येक काम या शाखेतून त्यांना करून दिलं जाईल आणि नक्कीच प्रत्येक नागरिक या मंदिरामध्ये येऊन समाधानी होऊन जाईल. अशाच आजच्या दिवशी आकाश जमदारे यांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. आपण चांगलं कार्य आपल्या विभागात करत राहा. वामन म्हात्रे आणि पूर्ण शिवसेनेची टीम तुमच्या सर्व शिवसैनिकाबरोबर असेल अशी आजच्या दिवशी सांगतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.